Rahul gandhi आज रायबरेलीमधनं उमेदवारी अर्ज भरणार आहेत. Rahul gandhi हे दिल्लीमधनं रायबरेलीकडे रवाना झालेले आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन करत सकाळी अकरा वाजता Rahul gandhi हे उमेदवारी अर्ज भरतील अशी माहिती आहे. अर्ज दाखल करण्यासाठी मल्लिकार्जुन खरगे सुद्धा उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येते. तर Rahul gandhi आज रायबरेलीमधनं आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि त्यासाठी ते रायबरेलीकडे रवाना झाल्याची माहिती मिळते. आणि याविषयी अधिक बोलूया, दिल्लीतनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सोबत आहेत. शिवाजी, Rahul gandhi हे दिल्लीतनं रायबरेलीकडे निघालेत, रवाना झालेत अशी माहिती मिळते. आजच सकाळी त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि आजच शक्ती प्रदर्शन सुद्धा होत आहे. कशी एकूण तयारी काँग्रेसकडनं असणार आहे?
खरं जर पाहिलं तर अमेठीमधून Rahul gandhi उभे राहतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती.
हम्म
मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर Rahul gandhi त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की जिद्दी आहेत Rahul gandhi आणि त्यांचं पहिल्यापासून असं म्हणणं होतं की घराण्यातील तीनही व्यक्ती संसदीय राजकारणातील नको, त्यामुळे प्रियंका गांधी यांना उमेदवारी देणार नाही हे स्पष्ट होतं. दुसरा मुद्दा होता की अमेठी की रायबरेली, कारण अमेठीमधून जर Rahul gandhi उभे राहिले असतील, रायबरेलीमधून कोणालाही जरी उमेदवारी दिली असती तर ती हातची सीट गेली असती. त्यामुळे Rahul gandhi हे रायबरेलीमधून उभे राहिले आणि ती सीट congress जिंकू शकतं. कदाचित अमेठीमधून देखील उभे राहिले असते तर अमेठीची सीट गेली असती असं देखील बोललं जातं.
बर हम्म
त्यामुळं Rahul gandhi यांनी रायबरेली हा त्यांचा बालेकिल्ला, गांधी घराण्याचे सतरा वेळा उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे.
हम्म
दुसरीकडे के एल शर्मा यांना अमेठीतून उमेदवारी दिली आहे स्मृती इराणी यांच्या विरोधात. खरं जर पाहिलं तर स्ट्रॅटर्जी होती भाजपची ही पूर्ण Rahul gandhi यांच्या विरोधात, मात्र ऐनवेळेस पेपर बदलला आणि के एल शर्मा यांना तिकीट देण्यात आलेलं आहे.
हम्म बरोबर, काँग्रेसकडनं ऐनवेळी तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे शिवाजी पेपर बदलण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळे तो आता किती यशस्वी ठरतो हे अर्थात निवडणुकीनंतर स्पष्ट होईल.
त्यामुळे.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषण.